राष्ट्रवादी काँग्रेसकडून आज महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांचा सन्मान शरद पवार पृथ्वीराज चव्हाण आणि उद्धव ठाकरेंना निमंत्रण मात्र उपस्थित राहणार का याची उत्सुकता मुख्यमंत्री व्हायचंय पण योग आला नाही अजित पवारांनी पुन्हा एकदा मनातली इच्छा बोलून दाखवली महायुतीत मुख्यमंत्री पदासाठी अजित पवार आशावादी जळगावात शरद पवारांच्या राष्ट्रवादीला धक्का उमेश पाटील गुलाबराव देवकर सतीश पाटील अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार लाडक्या बहिणींचा एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरेंची माहिती येत्या दोन ते तीन दिवसात सगळ्या बहिणींना हप्ता मिळणार भारतीय आक्रमणाच्या भीतीनं पाकिस्तान बिथरला या आठवड्यात जमिनीवरून जमिनीवर मारा करणाऱ्या बॅलेस्टिक क्षेपणास्त्राची चाचणी करण्याच्या तयारीत सूत्रांची माहिती पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावादरम्यान भारतीय वायुदलाचं शक्ती प्रदर्शन युपीतील गंगा एक्सप्रेस वेवर एअर शो राफेल जॅग्वार मिराज या विमानांचं दिवसा आणि रात्रीही लँडिंग चिनाब नदीचा पाणी रोखा पाकिस्तानी गोळीबारामुळे संतापलेल्या सीमेवरील ग्रामस्थांची मागणी ग्राउंड वरून माझाचा स्पेशल रिपोर्ट पाकिस्तानकडून एकीकडे दहशतवादाला खतपाणी तर मध्ये शांततेची भाषा आम्हाला तणाव नको संयुक्त राष्ट्रातले पावचे राजदूत असीम इफ्तिखार यांचं वक्तव्य भारतामध्ये आता माणूस की शिल्लक राहिली नाही सपाचे आमदार अबू पुन्हा बरळले देशात धर्म विचारून कारवाई होत असल्याचा आरोप गोव्यातील शिरगावमध्ये श्री लयराई देवीच्या यात्रेदरम्यान चेंगराचेंगरी सात जणांचा मृत्यू तीस पेक्षा जास्त जखमी पुणे महापालिकेकडून पाणी कपातीचा का निर्णय काही भागात आठवड्यातून एक दिवस पाणी बंद येत्या सोमवारपासून अंमलबजावणी नीट परीक्षेमुळे मुंबईतील रविवारचा मेगा ब्लॉक रद्द विद्यार्थ्यांना सुरळीत प्रवास करता यावा यासाठी मध्य हार्बर आणि ट्रान्स हार्बर मार्गिकांवर मेगाब्लॉक न घेण्याचा निर्णय अश्लील कंटेंटच्या वादानंतर उलू ऍपनं हाऊस अरे स्ट्रीमिंग थांबवलं सगळे एपिसोड्सही काढले शोविरोधात गुन्हा दाखल मध्ये गुजरात टायटन्सचा सनरायझर्स हैदराबादवर अडतीस धावांनी विजय गुजरातच्या विजयासह हैदराबादचं बॅकअप गिरसेनेची गुणतालिकेत दुसऱ्या स्थानीचे